साक्री बसस्थानकावर मतदानाची जनजागृती, प्रवासी महासंघ व ग्राहक पंचायत महासंघाचे जागृतीवर कार्यक्रम. लोकसभा मतदानाच्या तिसऱ्या टप्प्याचे मतदान शांततेत पार पडले. उन्हात देखील मतदार राजा आपली कर्तव्य पार पाडत आहे. मतदार राजामध्ये व तरुणांमध्ये मतदानाची उत्सुकता वाढावी म्हणून काल सायंकाळी साक्री बस स्थानकावर प्रवासी महासंघ व ग्राहक पंचायत महासंघ साक्री यांच्या संकल्पनेतून मतदान जागृतीचा कार्यक्रम घेण्यात आला. बस स्थानकावरील प्रवासींनी देखील आपली उपस्थिती दर्शवली होती. मतदान करण्याची देखील शपथ घेण्यात आली. नवमतदारांना नुसते नाव नोंदवून भागणार नाही, तर त्यांनी मतदान करणे अपेक्षित आहे आणि आपल्याला जे मत द्यायचे आहे त्याच्यामध्ये कोणाच्याही दबावाला, प्रलोभनाला बळी न पडता निर्भयपणे मत दिलं पाहिजे, असे प्रतिपादन मतदान जागृतीच्या कार्यक्रमात करण्यात आले. येत्या 13 तारखेला नंदुरबार लोकसभेसाठी मतदान होणार आहे. मतदानाच्या ठिकाणी सावली आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी सुरेश पारख यांनी केली आहे. यावेळी प्राचार्य BS दादा, प्राचार्य राजेंद्र अहिरे, आगार प्रमुख किशोर अहिरराव, हस्ती बँकेचे चेअरमन डॉक्टर दिलीप चोरडिया, स्थानिक प्रमुख कुणाल घडमोडे, BM Bhamre, प्राचार्य डॉक्टर PS Sonawane, Manohar Bhamre, PB Gangurde, प्रवासी महासंघाचे सुरेश पारख, सुहास सोनवणे, सुभाष लाडे, विलास देसले, सुवर्णा देसले सह प्रवासी महासंघाचे व ग्राहक पंचायत महासंघाचे आणि साक्री आगारातील चालक, वाहक, कर्मचारी व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Media Liveसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री बसस्थानक.
निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदाराला मतदान केंद्रावर जाण्यासाठी वाहनाची व्यवस्था केलेली आहे. जे अपंग असतील त्यांच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. तुम्हाला एकदा तुमचं नाव नोंदणी मतदार यादीमध्ये झालेलं असेल, तुम्हाला ज्या पाच प्रकारच्या ओळखीचे जे कार्ड असतील, मग तुमचं लायसन असेल, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, या ज्या बाबी आहेत या तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. तुमची एकदा ओळख पटली की तुम्हाला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. सुटी असली कार्यालयाला ती मतदानासाठी खास दिलेली आहे, याचंही एक भान असू द्या. मी मतदान करेलच, पण माझ्या कुटुंबातील प्रत्येक मतदाराला मी मतदान करायला भाग पाडेल, हाही संकल्प आपण या ठिकाणी करूया. कारण माझं मत या देशाच्या विकासासाठी आहे, माझं एक मत या देशाच्या भविष्यासाठी आहे. माझं एक मत मला हवा तो पंतप्रधान, मला हवा तो खासदार निवडण्याचा हक्क मला दिलेला आहे. मला नको असलेला उमेदवार थांबवण्याचा अधिकार मला या मतदानानं दिलेला आहे. या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवून आपण येत्या 13 तारखेला मतदान जरूर करावं, ही विनंती ग्राहक पंचायत आणि प्रवासी महासंघाच्या वतीनं आम्ही करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहेत. आता अध्यक्षीय मनोगतासाठी
रक्तदान आहे, देहदान आहे, असे अनेक प्रकारचे दान आहे. परंतु सर्वात श्रेष्ठ दान जर असेल तर ते मतदान आहे. आणि ते मतदान जे दिले ते संविधानाने दिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, त्या घटनेमध्ये उल्लेख केलेला आहे मतदानाचा आणि ते इतकं महत्वाचं आहे. एक मताने सुद्धा सगळं बदल घडून आणू शकतो, एवढं त्याला महत्व आहे. आपण नाक दुसऱ्यांच्या नावाने ओरडत बसतो, त्यापेक्षा कुठल्याही निवडणुकीमध्ये योग्य माणसाला मतदान करून चांगलं काम तो कसं करेल ही आठवण करून देण्याचं फार महत्वाचं काम असतं. म्हणून हे आज ही जागृती करतायत मतदानाबद्दल, त्यांना मी धन्यवाद देतो देतो, परंतु आपल्यालाही सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही गोष्टीची लालसा न करता हा आपला हक्क आहे आणि तो हक्क आपण बजावला पाहिजे. मतदान न करणं हा सुद्धा गुन्हा आहे, याला सुद्धा दंड आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपण मतदान कुठल्याही परिस्थितीत करा, एवढंच आवाहन करतो. मला
प्रवाशांनी आधी मतदान करा व प्रवासात जा या प्रवासी महासंघाचे आवाहन करतो. आणि जे निवडणूक अधिकारी यांनी मतदान केंद्रावर मतदारांसाठी सावलीची व्यवस्था करावी आणि पिण्याची पाणी व्यवस्था करावी, जेणेकरून त्या मतदारांना मतदार सुरक्षित राहतील, त्यांना कोणताही त्रास होणार नाही आणि त्यामुळे मतदानाची संख्या वाढेल आणि मतदान जास्त होईल. हे मी प्रवासी महासंघातर्फे व ग्राहक पंचायतीतर्फे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.